जळगाव जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण काही केल्या कमी होत नसून अशातच चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर गावानजीक भीषण अपघात झाला असून यात 3 मजुरांचा मृत्यू झाला आहे. मजुरांना घेऊन घराकडे जाणाऱ्या डंपर आणि पिकअप यांच्यात जोरदार धडक झाल्याने हा अपघात झाला. मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वेच्या तिसऱ्या लाईनचे काम सध्या सुरू आहे. या लाईनवर तडेगाव गावाजवळील काम आटोपून काही परप्रांतीय मजूर रात्री घरी जाण्यासाठी निघाले होते. रात्री 11च्या सुमारास डंपरने घराकडे जात असताना चाळीसगावकडून नाशिककडे भाजीपाला घेऊन जाणाऱ्या पिकअप गाडी व डंपरची समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की डंपर जागेवरच उलटला. यात डंपरमधील काही मजूर फेकले गेले तर काही डंपर खाली दाबले गेले. अपघातात एका महिलेसह एक जागीच ठार झाले होते तर अन्य मजूर जखमी झाले. तसेच एकाचा उपचारासाठी नेत असताना मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर गावातील नागरिक घटनास्थळी मदत कार्य करण्यासाठी धावले. नागरिकांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले. अपघातात 6 ते 7 मजूर गंभीर जखमी झाले असून त्यांना तत्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.